आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारच्या PMMVY या योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यात सरकारकडून 6000 रुपये जमा केले जातात याबद्दलची माहिती देणार आहोत. जसे की या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता, अटी व कागदपत्र काय काय लागतात, अर्ज कुठे करायचा इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील नागरिकांसाठी राज्य सरकार व केंद्र सरकारकडून अनेक योजना राबवल्या जातात. या सरकारी योजनांच्या माध्यमातून नागरिकांना आर्थिक मदत केली जाते. केंद्र सरकारकडून चालवल्या जाणाऱ्या अशाच एका योजनेच्या माध्यमातून देशभरातील महिलांच्या बँक खात्यात 6000 रुपये जमा केले जातात. सरकार देशातील प्रत्येक सामाजिक घटकांसाठी वेगवेगळ्या योजना राबवत असते. म्हणजे महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, मजूर, कामगार आणि लहान मुलांसाठी देखील वेगवेगळ्या योजना सरकारकडून राबवल्या जातात. त्याचप्रमाणे केंद्र सरकार महिलांसाठी अनेक अशा विशेष योजना राबवते. त्यापैकी एक म्हणजे PMMVY म्हणजेच प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या मजबूत व त्यांचे जीवनमान सुधारणे हा होय. या योजनेअंतर्गत महिलांना 6000 रुपये दिले जातील. हे पैसे केंद्र सरकारकडून थेट लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा केले जातात, म्हणजेच पाठवले जातात. आता या प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळतो हे पाहूया. केंद्र सरकारने ही योजना गर्भवती महिलांसाठी सुरू केली आहे. गर्भवती तसेच स्तनपान करणाऱ्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतील. कधी व कसे मिळणार या योजनेचे पैसे? या प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजनेअंतर्गत गरोदर असलेल्या आणि पहिल्यांदा स्तनपान करणाऱ्या महिलांना 6000 रुपयांची आर्थिक मदत सरकारकडून दिली जाते. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी प्रथमच गरोदर असलेल्या महिलेची नोंदणी म्हणजेच रजिस्ट्रेशन करण्यासाठी त्या महिलेचे व तिच्या पतीचे आधार कार्ड, बँक पासबुक, फोटो, बाळाच्या जन्माचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. ही 6000 रुपयाची आर्थिक मदत 3 ते 4 टप्प्यात दिली जाते. पहिल्या टप्प्यात 1000 रुपये, दुसऱ्या टप्प्यात 2000 रुपये, तिसऱ्या टप्प्यात 2000 रुपये देण्यात येतात, तर बाळाचा जन्म झाल्यानंतर 1000 रुपये देण्यात येतात. असे एकूण 6000 रुपये देण्यात येतात. इच्छुक व पात्र महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्र किंवा प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देऊन या योजनेसाठी अधिकची माहिती घेऊ शकता आणि अर्ज देखील करू शकता. लाभार्थी महिलांना सरकारने दिलेली ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.